घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. ज्या ग्रामपंचायतींना स्वतःच्या कार्यालयासाठी स्वतंत्र इमारत नाही अशा ग्रामपंचायतींना स्वतंत्र कार्यालयाची इमारत बांधण्यासाठी बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत खानापूर ATPADI विधानसभा मतदारसंघातील पाच ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी एक कोटी पाच लक्ष रुपये निधी मंजूर झाल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिले. आमदार बाबर म्हणाले, ATPADI तालुक्यातील आवटेवाडी वीस लक्ष, कानकात्रेवाडी वीस लक्ष, मासाळवाडी वीस लक्ष, तसेच खानापूर तालुक्यातील भेंडवडे पंचवीस लक्ष, रेवणगाव वीस लक्ष रुपये इतका निधी मंजूर झालाय. खानापूर ATPADI मतदारसंघात प्रत्येक ग्रामपंचायतीला सुसज्ज असे ग्रामपंचायत कार्यालय असावे असा आपला प्रयत्न असणार आहे. यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी या योजनेअंतर्गत मतदारसंघातील अनेक ग्रामपंचायतींना इमारती बांधण्यासाठी निधी देऊ केला होता. त्याच पावलावर पाऊल ठेवून आपण देखील या ATPADI तालुक्यातील तीन आणि खानापूर तालुक्यातील दोन ग्रामपंचायत कार्यालय इमारत बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिलाय. मतदारसंघातील कोणतीही ग्रामपंचायत इमारतीविना राहणार नाही. तसेच ज्या ग्रामपंचायतींना इमारत नाही त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळावा म्हणून मी प्रयत्नशील राहणार असल्याचेही बाबर यांनी सांगितलंय. Bureau report, seven star news.